नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur property adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला प्रकाशनगर जे मुक्तेश्वर शाळा आहे, श्रीमानयोगी शाळा, त्यापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर साठेची वीटभट्टीचा जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याकडे खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे, ज्याची साईज आहे तीस बाय चाळीस, बाराशे स्क्वेअर फूट आहे, बत्तीसशे रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हा प्लॉट पाहायला मिळू शकतो. तर ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. आणि असेच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur property adda. या ठिकाणी सरस्वती शाळेकडून येणारा हा रोड बघू शकताय, मेन रोड चौक आहे हा. या चौकापासून आपल्याकडे श्रीमानयोगी शाळेकडे जाणारा हा रोड आहे. या रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये बाराशे स्क्वेअर फूटचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हा खुल्ला प्लॉट पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, तीस बाय चाळीस बाराशे स्क्वेअर फूट आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur property adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरशी तुम्ही संपर्क करू शकताय. याच ठिकाणी शिंदे परिवाराच्या समोरचा जो प्लॉट आहे तीस बाय चाळीस बाराशे स्क्वेअर फूट, हा खुल्ला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. समोर बघू शकता तुम्ही, पूर्ण एरिया हा भरलेला आहे. आजूबाजूचं लोकेशनही तुम्ही बघू शकता. चांगले या ठिकाणी घरं आहेत. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. बायपास रोड अगदी जवळ आहे. धन्यवाद.